Achalpur येथील जीवनपुरा या भागामध्ये सांस्कृतिक भवनासाठी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सतीश इंगोले हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. जीवनपुरा या भागामध्ये एका विशिष्ट जागेवरती बौद्ध धर्मियांचे कार्यक्रम होत असतात, परंतु त्या भागावरती नगरपालिकेकडून ठराव घेऊन सांस्कृतिक भवन बांधण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय येथील दलित बांधवांना पसंतीस उतरलेला नाही, त्यामुळे सतीश इंगोले यांनी त्या जागेवर सांस्कृतिक भवन न बांधता बौद्ध धर्मियांसाठी प्रार्थना स्थळाची निर्मिती करावी अशी मागणी केलेली आहे. या अगोदर त्यांनी नगरपालिका प्रशासनावरती एका माजी नगरसेवकाच्या दबावाखाली येऊन नगरपालिकेने हा ठराव मंजूर करून घेतलेला आहे असा सुद्धा आरोप लावलेला आहे. एक अभियंता सुद्धा या सर्व प्रकारामध्ये समाविष्ट असल्याचा आरोप त्यांनी लावलेला आहे. बौद्ध विहार येथे बांधण्यात येणार असल्याची माहिती एका अभियंत्याद्वारे त्यांच्यापर्यंत पोहोचली होती, परंतु येथे गुपचूपपणे सांस्कृतिक भवनासाठी ठराव मंजूर करून घेतला व कामही सुरू झालेले आहे. त्यामुळे तात्काळ हे कार्य थांबविण्यात यावे आणि याकरिता आपण उपोषणास बसलो असल्याचे सतीश इंगळे यांनी सांगितले आहे. त्यामुळे दलितांवरील अन्याय लवकरात लवकर दूर करावा अशी मागणी बौद्ध समाज संघटनेच्या वतीने करण्यात आलेली आहे.
काल दिनांक सतरा तारखेपासून मी एस डी ओ कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे. आमचा विषय असा आहे की आमच्या जीवनपुरा अ, अचलपुरातील जीवनपुरा वार्ड भागात सांस्कृतिक भवनाचं बांधकाम सुरू करण्यात आलेलं आहे, पण ते बौद्धांचा झेंडा पाडून सांस्कृतिक भवन बांधण्यात येत आहे, त्याचा आम्हाला विरोध आहे. त्याला आमचं असं म्हणणं आहे की दलित वस्तीला लागून जी नगरसेवक अनिल पिंपळे यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात दोन एकर सरकारी जमीन आहे नगरपालिका हद्दीतली, त्या जागेवरती सदर सांस्कृतिक भवन बांधून तिथे उर्वरित जागेवरती गार्डन बनवावं, त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालोद्यान असं नाव देऊन सर्व दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, ओबीसी सर्व गरिबांच्या मुलांना तिथे भविष्यासाठी त्यांची तरतूद करावी. आणि आमचा हा जो द-, बौद्धांचा झेंडा आहे, बौद्धांच्या झेंड्याजवळ आम्हाला आमचे धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी ती जागा आमची मोकळी करून द्यावी.
S C N news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबूसह रुपेश वाजपेयी, अचलपूर.